जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी आपण पाहतोय. शिष्य लक्षणामध्ये समर्थ अनेक बारकावे आपल्याला सांगतायत. कालच्या निरूपणात आपण पाहिलं की शिष्यानं कशा पद्धतीनं साक्षपी असावं, दक्ष असावं, अलक्षाला लक्षी करणारा कसा शिष्य असावा. समर्थ पुढे जाऊन म्हणतात, शिष्य पाहिजे अतिधीर, शिष्य पाहिजे अतिउदार, शिष्य पाहिजे अतितत्पर परमार्थविषयी. आता समर्थांनी इथे परमार्थविषयी असं सांगून गाभा समोर ठेवला. कालच्या निरूपणात आपण थोडं पाहिलं पहा की माणसाचं आचरण नुसतं असून उपयोग नाही, ते परमार्थदृष्ट्या पूरक पाहिजे, याला समर्थ महत्त्व देतात. आचरणामध्ये अनेक लोक आहेत, सगळे परमार्थी असतील असं नाही. म्हणजे समर्थ इथे सांगतात एक प्रकारे की तुम्ही साक्षपी असणं, दक्ष असणं किंवा निष्ठावंत असणं, सुचिष्मंत असणं, आचारशील असणं, निर्मळ असणं वगैरे वगैरे या गोष्टी परमार्थपूरक पाहिजेत. या ओळीमध्ये ते सांगतात, शिष्याच्या अंगामध्ये धीर पाहिजे, म्हणजे धैर्यवान तो पाहिजे, उदारता पाहिजे आणि तत्परता पाहिजे, पण ती पण परमार्थाविषयी. धैर्य असणं अत्यंत आवश्यक आहे, पण हा गुण आपल्यापाशी नसतो असं नाही. व्यवहारामध्ये आपण धैर्य ठेवून वागतो. प्रसंगी आपण इतकं धैर्य ठेवतो की काही काही वर्षे एखाद्या गोष्टीसाठी थांबतो. मग समर्थांनी धैर्यवान असावं हे इथे परमार्थाबद्दल का सांगितलं? कारण व्यवहारात असलेला आपला धीर परमार्थामध्ये टिकत नाही. एक उदाहरण पाहूया. लग्न करायचं ठरलं, आता मुली बघायला सुरुवात केली. धीर धरलाच जातो. सगळ्यांच्या बाबतीत असं थोडीच होतं की मुली बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लग्न ठरलं. 1 वर्ष, 2 वर्ष, काही जणांना तर 5-5, 6-6 वर्षे जातात, पण लग्न ठरत नाही. पण मनुष्य धीर सोडत नाही. 7 वर्षांनी का होईना, 10 वर्षांनी का होईना लग्न ठरतं, लग्न करतो. आपला परमार्थामध्ये धीर राहायला पाहिजे हे समर्थ सांगतायत. आपल्याला जी सवय आहे आपल्या इंद्रियांच्या मार्फत अनुभव घ्यायची, ही सवय परमार्थामध्ये आपल्या आड येते. व्यवहारामध्ये आपण अपेक्षा ठेवून वागतो, नकळतपणे वागतो. आपण एकाच्या बाबतीत अमुक पद्धतीने वागलो तर त्यानं पण माझ्या बाबतीत तसं वागावं असं आपल्याला नकळत वाटत असतं. मी सगळ्यांशी चांगलं वागलो पण कुणी माझ्याशी चांगलं वागलं नाही असं आपण अहंकाराच्या भूमिकेवर येऊन बोलतो पहा.
छोट्या छोट्या अपेक्षा असतात दैनंदिन जीवनामध्ये, आपल्या ते लक्षातही येत नाही, पण त्या अपेक्षा घेऊनच आपण जगत असतो. उदाहरणार्थ आपण बसमध्ये चढलो, जिथे आपल्याला जायचं आहे तिथे ती बस जाणार आहे म्हणून आपण त्या बसमध्ये चढलेलो असतो. आता जो ड्रायव्हर आहे त्याच्याबरोबर आपला काही परिचय असत नाही, पण आपल्याला तो व्यवस्थित पोचवेल ही सूक्ष्म अपेक्षा तिथे असतेच. बोलून कुणी ती दाखवत नाही, त्या अपेक्षेबद्दल कोणी विचार करत नाही. पण बस जर बंद पडली, काही अपघात झाला किंवा ड्रायव्हरला काही झालं वाटेत, तर ती अपेक्षा लगेच डोकं वर काढते की आपल्याला मुक्कामापर्यंत पोहोचायचं होतं, आणि मग धीर सुटायला लागतो. अपेक्षा ठेवणं, इंद्रियांनी अनुभव घेणं आणि त्या अनुभवांमध्ये जगत राहणं ही आपली जन्मोजन्मीची सवय आहे. आता परमार्थात काय होतं बघूया. परमार्थ साधना मूलतः आपल्याला देहबुद्धीपासून बाजूला काढण्यासाठी आहे. आपला देह, त्याच्या आत असलेलं आपलं मन, बुद्धी यांचा वापर करून आपण जीवन जगत असतो. जो अनुभव येतो तो खरं म्हणजे देहाला येत असतो, मनाला येत असतो, बुद्धीला येत असतो. आपल्याला अनुभव येत नसतो. आपण त्या अनुभवापासून पूर्णपणे वेगळे असतो. ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. सद्गुरूंनी सांगितल्यानंतर लक्षात येतं की आपलं जे स्वरूप आहे ते या सर्व अनुभवांपासून वेगळं आहे. लक्ष देऊन ऐका बरं का. आपल्या स्वरूपापाशी कोणताही अनुभव नाही, आपल्या स्वरूपापाशी कोणतंही द्वैत नाही, आपल्या स्वरूपापाशी कोणताही संकल्प नाही, विकल्प नाही, कोणतीही वृत्तीची हालचाल नाही. आपण मात्र अनुभवांच्या मागे धावत राहतो. आपण झोपलो की आपल्याला झोपेचा अनुभव येतो, आपण जागे असू तर आपल्याला जागृतावस्थेचा अनुभव येतो. हा अनुभव ज्याला येतो तो मात्र आत कोणत्याही अनुभवाशिवाय बसलेला असतो. म्हणजे जो अनुभव घेत आहे त्या आत्म्याला आत्म्याचा अनुभव असत नाही. आत्मा सच्चिदानंद रूपानं स्वयंसिद्ध पूर्णपणे असा आहे. त्याच्या ठिकाणी मी आत्म्याला अनुभवत आहे अशा प्रकारचा भाव नाही. आपल्याला मात्र अनुभवात जगण्याची सवय असल्यामुळं परमार्थ साधनेतही आपण अनुभवाच्या मागे जातो. उदाहरण सांगायचं झाल्यास, समजा 4 वर्ष आपण एखाद्याकडे गणित शिकायला जात आहे, तर साहजिकच आपल्याला गणित आलं पाहिजे असं आपल्याला वाटतं. आता हे वाटणं आपल्या अपेक्षेमधूनच आहे, का तर आपण गणित शिकायला जातोय.
4 वर्षांच्या गणिताच्या शिकवणीचं कशाला? आपण अन्न खायला बसलो की पोट आपलं भरेल ही आपली अपेक्षा असतेच. त्या अनुभवामध्येच आपण अन्न खात असतो. कल्पना करून पहा, आपण अन्न खात आहे पण तृप्तीचा अनुभवच येत नाही आहे, तर अशा परिस्थितीत मनुष्य जन्मभर अन्न खात राहील. म्हणजे अनुभव व्यवहारामध्ये आवश्यक आहे. पोट भरण्याचा अनुभव आला की मनुष्य खायचं थांबवेल. तसंच भुकेचा अनुभव आला की मनुष्य अन्न खायला जाईल. अशा पद्धतीनं आपलं वर्तन अनुभवाशी निगडीत असतं. ही झाली स्थूलाची गोष्ट, व्यवहाराची, प्रपंचाची, संसाराची गोष्ट. परमार्थ याच्या उलट दिशेचा आहे, सूक्ष्मातील आहे. तिथे स्थूलातील नियम लागू पडत नाहीत. आपली जाणीव जी मीपणाची आहे तिला टाकून आपल्या शुद्ध जाणीवेमध्ये जायला सद्गुरू आपल्याला शिकवतात. आता ही जी शुद्ध जाणीव आहे इथे अनुभव घेणारा कुणी नाही आहे. अनुभव घेणारा कुणी तिथे आला तर तिथे द्वैत येईल आणि पुन्हा द्वैताचीच जाणीव होईल. हे आपल्याला नको आहे. म्हणजे आपल्याला अनुभव ज्या ज्या गोष्टींमधून येतो त्या त्या गोष्टी बाजूला टाकायच्या आहेत. नामस्मरणाला आपण स्वस्थ बसलो, मांडी घालून डोळे मिटून आपण ठरवलं की इतर कुठल्याही गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही, शांतपणे नाम घेत थांबायचं. असं आपण थांबलो आहे. कानावरती आवाज येत आहेत, पण आपण त्या आवाजांकडे दुर्लक्ष करून नामाकडे लक्ष देतोय. किंवा ध्यानाचं उदाहरण पाहूया. शांतपणे मांडी घालून आपण ध्यानाला बसलो आहे आणि विचारांना साक्षीत्वानं पाहत आहे. आता इथे आपली सगळी स्थूल इंद्रिय शांत बसली आहेत. देहानं कोणतीही हालचाल होत नाही. कानांवरतीच थोडाफार का होईना आवाज येत असेल, पण ध्यान आणि नामामध्ये खोल शिरल्यानंतर तो आवाजही येत आहे पण येत नाही अशा पद्धतीने धूसर होत जातो. म्हणजे आता अडचण राहिली केवळ आपल्या मनाची. अनुभव घेणारं किंवा अनुभव रूपानं समोर येणारं एक मनच तेवढं शिल्लक राहिलं. बाकी सगळी इंद्रिये आता बंद झाली. लक्षात घ्या बरं का, सद्गुरू द्वैत टाकायला शिकवतायत. मन हे द्वैताचं मूर्तिमंत उदाहरण आहे. मन अनुभवाच्या रूपानं आपल्या समोर येतं. अनुभव नसेल तर विचाराच्या रूपानं समोर येतं. म्हणजे काय, ध्यानामध्ये माझ्यामध्ये विचार सुरू आहेत हे सुद्धा आपल्याला मनातून कळतं. म्हणजे मन तिथे आहे. विचार नाहीत हे सुद्धा आपल्याला मनातूनच कळतं, म्हणजे तिथेही मन आहे. म्हणजे विचाराचा आणि निर्विचारतेचाही साक्षी तिथे मन आहे.
हे जे मन आहे ते बाजूला टाकायला सद्गुरू शिकवतात. आणि आपल्याला तर मगाशी पाहिल्याप्रमाणे अनुभवामध्ये राहण्याची आणि अनुभवाला धरून जगण्याची सवय आहे. त्यामुळे इथे साधकाचा धीर सुटतो. धीर सुटतो कारण कोणताच अनुभव येत नाही असं तरी वाटतं, किंवा अनुभवाला बाजूला टाकता येत नाही म्हणून धीर सुटतो. अनुभव येणार म्हणजे काय होणार? अन्न खायला बसल्यानंतर पोट भरल्याचा अनुभव येतो, तसा अनुभव साधनेमध्ये यावा अशी साधकाची अपेक्षा असते. पुन्हा पहा, इथे आपण अपेक्षा ठेवून साधनेला बसतो हीच मुळात चूक होते. की मला आता शांत वाटेल, मला आता अमुक होईल, मला आता तमुक होईल. अपेक्षा ठेवणं हाच मुळात मनाचा संबंध आहे. म्हणजे मनाला बाजूला टाकण्यासाठी मनालाच बरोबर घेऊन बसल्यासारखं होतं आणि मग काहीच प्रगती न होता वर्षानुवर्षे मनाबरोबर साधन होत राहतं. दुसरी एक गोष्ट म्हणजे अमुक अमुक वर्ष झाली मी ध्यान करतोय, अमुक अमुक वर्ष झाली मी नामस्मरण करतोय, तरीही मला काही अनुभव नाही अशी तक्रार ऐकायला मिळते. त्या व्यक्तीला जर विचारलं की कुणाला अनुभव नाही आणि कसला अनुभव नाही, तर याचं उत्तर ती व्यक्ती नीट देऊ शकत नाही. हा जो अपेक्षा करतो मला अनुभव नाही, तोच आपल्याला टाकायचा आहे ही गोष्ट आपण विसरतो. आपण सद्गुरुस्थानी जात आहे, आपण सद्गुरुस्थानी सेवा करत आहे, आपण साधना करत आहे, यातला जो मी आहे तो मी टाकण्यासाठी सद्गुरूंनी साधना दिली आहे. पण तो मी बरोबर ठेवून आपण साधना करत राहतो आणि मग अनुभूतीची अपेक्षा करत राहतो. परमार्थ मार्गावरील अनुभूती मनाच्या पलीकडे आहे, पण आपण मनावरतीच राहून अनुभूतीची वाट पाहत राहतो. हे तसंच आहे, नदीच्या एका किनाऱ्यावरती उभं राहावं, पलीकडे मी का जात नाहीये म्हणून किनाऱ्यावर उभं राहून ओरडत राहावं, याला काय अर्थ आहे? पलीकडे गेल्यानंतरच पलीकडचा अनुभव येईल. त्यासाठी नावेत तरी बसावं लागेल किंवा पोहत तरी जावं लागेल. म्हणजे सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये रमून जाणं, बुडून जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिथे आपलं मन आपला मी घेऊन वावरू नये. आपण आपल्या साधनेमध्ये मी घेऊन वावरतोय का, आपलं मन घेऊन वावरतोय का, हे तपासण्याच्या खुणा आहेत. जर आपल्याला ही जाणीव असेल की मी अमुक अमुक वर्ष साधना करत आहे, तर निश्चित समजावं की आपला मी बरोबर घेऊनच आपण साधनेमध्ये आहे. जर आपल्या मनात असे विचार असतील की इतकी वर्ष ध्यान साधना करूनही काही हाताला लागत नाहीये, तर निश्चित समजावं की अभिमान टाकण्याऐवजी आपण अभिमानाला घेऊनच साधनेमध्ये रमतोय आणि आपला अभिमान वाढवतोय.
अशा रीतीनं अनुभवाची वाट पाहणं ही गोष्ट धैर्याच्या आड येते. आणि धैर्य तर समर्थ हवंय असं म्हणतात. म्हणजे समर्थांची ही अपेक्षा आहे की तुमचं मन तुम्ही साधनेत टाकायला शिका. इच्छा, अपेक्षा, विचार, कामना या गोष्टी घेऊन साधनेमध्ये राहू नका किंवा साधनेच्या बदल्यात या गोष्टी धरू नका. तरच शिष्य पाहिजे अतिधीर ही गोष्ट आपल्याच्यानं जमेल, नाहीतर जमणार नाही. प्रपंचातील अनुभव हा तत्काळ येतो, परमार्थातील अनुभव तत्काळ येणार कसा? जन्मोजन्मी मनाला बरोबर घेऊन आपण जगत आहे, ते मन एका दिवसात, एका वर्षात, 5-10 वर्षात मरणार कसं? त्यासाठी वेळ लागतो. प्रपंचामध्ये गरम वस्तूला हात लागला की लगेच चटक्याचा अनुभव येतो, तसं परमार्थात घडत नाही. मग जो अनुभव मन मरण्याच्या अलीकडे येतो तो सगळा भ्रमरूप असतो, द्वैतातूनच आलेला असतो. मग कुणीतरी संत आपल्याशी बोलतायत असं वाटतं, काहीतरी आपल्याला दर्शन झालं असं वाटतं, सुवास आला असं वाटतं, नाद ऐकू आला असं वाटतं, प्रकाश दिसतो, अतिदिव्य काहीतरी दिसतं. अनुभवांची यादी अनेक पद्धतीने देता येईल, पण ते सगळे द्वैतातीलच असतात. द्वैताच्या पलीकडे शिष्याला जायला पुष्कळ वर्षांची साधना करावी लागते आणि त्या पुष्कळ वर्षांमध्ये सद्गुरूंप्रती असलेली निष्ठा सांभाळून ठेवावी लागते. इथे धैर्य लागतं. म्हणून समर्थ म्हणतायत, शिष्य पाहिजे अतिधीर. मग उदारता आणि तत्परता हे दोन्हीही गुण ते याबरोबरीनं सांगतात. यातील उदारता अर्थातच आपल्या जवळचं देण्याच्या वृत्तीशी संबंधित आहे. इथे आपला मी टाकण्याचा अभ्यास घडतो. नाहीतर या अभिमानामुळं करोडोंची संपत्ती असलेली व्यक्तीसुद्धा 5-50 रुपये दुसऱ्याला द्यायला कचरते. तसं साधकांना असू नये. ही उदारता मनाची आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. स्थूलातील, दृश्यातील, प्रपंचातील, व्यवहारातील आपलं म्हणून काहीतरी आहे असं मनानं पहिल्यांदा घेऊच नये. हे आपलं नाहीच आहे हे लक्षात घेणं इथे उदारतेची सुरुवात आहे. नाहीतर हे माझं ते माझं असं म्हणत म्हणत माणूस शेवटी मरून जातो, तरीही मनातील वासना तशीच राहते आणि वासना घुटमळत राहून पुढच्या जन्माला कारणीभूत ठरते. हा माझेपणा आपल्या देहापासून प्रत्येक गोष्टीत चिकटलेला आहे. आपल्या वस्तू असतील, आपलं घर असेल, आपल्या गाड्या असतील, आपला पैसा असेल, नाहीतर आपली बायको, नवरा, मुलं असतील. प्रत्येक गोष्टीत मनानं आपण आपला माझेपणा ठेवून ती गोष्ट माझ्याजवळ मी बांधून ठेवली आहे.
हा सगळा धागा मनाचा आहे बरं का. अदृश्य धाग्यानं आपण ते बांधून ठेवलेलं आहे स्वतःभोवती आणि आणखीन जड झालेलो आहे आपण. तो धागा तोडून टाकणं इथं उदारतेची सुरुवात आहे. म्हणजे आपल्यापाशी असलेलं काहीतरी जातंय याचा खेद वाटला नाही पाहिजे, कारण मुळात ते आपलं नाहीच आहे हा विवेक तिथे रुजलेला असला पाहिजे, तर उदारता आपल्याला जमेल. नाहीतर मी माझा पैसा कशाला देऊ, मी माझी वस्तू कशाला देऊ, मी माझं हे का देऊ, मी माझं ते का देऊ, असाच त्रास आतमध्ये होत राहील. समर्थ म्हणतायत, शिष्यानं असा माझेपणा ठेवून जगू नये, त्यानं मनानं उदार असावं, मनानं मोठं असावं. आणि मग ते तत्परता सांगतात, पण ओवीच्या शेवटी परमार्थविषयी असं सांगतात. हा परमार्थविषयी शब्द या ओवीपुरता मर्यादित नाही. पुढे आणि मागे जे काही सगळं समर्थांनी सांगितलं आहे ते परमार्थविषयीच आहे. म्हणजे निर्मळ असणं, आचारशील असणं, निष्ठावंत, सुचिष्मंत, अनुतापी म्हणा किंवा साक्षपी असणं म्हणा, धीर, उदार, तत्पर असणं म्हणा, किंवा पुढच्या ओव्यांमध्ये ते जे म्हणतात शिष्य पाहिजे परोपकारी, शिष्य पाहिजे निर्मत्सरी, अर्थांतरी प्रवेश करता, किंवा सावध पाहिजे, शुद्ध पाहिजे, किंवा पुढे भक्त, प्रज्ञावंत, युक्तिवंत, बुद्धिवंत असे अनेक गुण समर्थांनी सांगितले आहेत. ते सगळे परमार्थविषयीच पाहिजेत हेच समर्थांना सुचवायचं आहे. इथेही पहा, तत्परता आपल्याजवळ नसते असं नाही. उद्या विजेचं बिल भरलं नाही तर वीज कट होईल हे कळलं तर आपण धावत पळत जाऊन बिल भरतो की नाही? कडकडून भूक लागल्यानंतर धावत जाऊन अन्न खातो की नाही? प्रातर्विधीची वेळ आल्यानंतर तिथे तत्परताच आपण दाखवतो. जाऊ कधीतरी नंतर असं म्हणत नाही. म्हणजे निकड निर्माण झाली, गरज निर्माण झाली, तहान लागली की मनुष्य तत्परता दाखवतो. या सगळ्या गोष्टी समर्थ इथं सुचवतात जेव्हा ते म्हणतात शिष्य पाहिजे अतितत्पर. शब्द पहा त्यांचे, नुसतं तत्पर म्हणत नाहीत ते, अतितत्पर म्हणतात. म्हणजे इतकी आच, इतकी निकड भगवंताची वाटली पाहिजे की ती तत्परता नुसती तत्परता न राहता अतितत्परता झाली पाहिजे. एखाद्या गोष्टीसाठी जाणं वेगळं आणि धावत धावत जाणं वेगळं. गाय आणि वासरू यांची ताटातूट झाली की दोघांचं मिलन असतं तेव्हा तुम्ही पहा, ते ज्या तत्परतेनं जातं आईकडं आणि आई ज्या तत्परतेनं त्याला पाजते त्याला म्हणायचं अतितत्परता.
अशी आपली भगवंताशी ताटातूट झाली आहे याची जाणीवच आपल्याला असत नाही, कारण आपण तर भोगांमध्ये रमलो आहे, वासनांमध्ये, विकारांमध्ये रमून आहे. सद्गुरुपदिष्ट साधना करत गेल्यानंतर आणि बरोबर सद्गुरूंकडून श्रवण करत गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपली तर ताटातूट झाली आहे. आणि मग आपलं काळीज आतून कळवळतं, आपल्यामध्ये तळमळ उत्पन्न होते भगवत प्राप्तीची, आपल्या घरी आपल्या मुक्कामी जाण्याची, आणि मग साधनेची तत्परता घडते. तेव्हा ती नुसती तत्परता न राहता अतितत्परता होते. सद्गुरूंना शरण जाऊन त्यांच्याकडून उपदेश घेऊन नाम किंवा ध्यान साधना अनेकांनी केली आहे, अनेक जण आजही करत आहेत. अनंतशास्त्री सुद्धा श्री महाराजांकडे गेले आणि त्यांच्याकडून त्यांनी साधना घेतली, पण त्यांनी ती अतितत्परतेनं केली म्हणून अनंतशास्त्र्यांचे ब्रह्मानंद महाराज झाले. हा फरक आहे एखादी गोष्ट करणं, तत्परतेनं करणं आणि अतितत्परतेनं करणं यात. समर्थ म्हणतायत, शिष्यानं अतितत्पर असावं साधनेसाठी, सद्गुरूंच्या सहवासासाठी, सद्गुरूंचा उपदेश ऐकण्यासाठी त्यानं कायम भुकेलेला असावं. कधी एकदा आपण सद्गुरूंकडे जातोय, कधी एकदा त्यांचा उपदेश कानावरती पडतोय, कधी एकदा आपण नामस्मरणाच्या बैठकीला बसतोय, कधी एकदा ध्यानाला बसतोय, अशी तळमळ आत झाली पाहिजे. त्या तळमळीतून अस्वस्थता येऊन पटकन ध्यानाला, नामस्मरणाला बसलं गेलं पाहिजे. ही अतितत्परतेची खूण आहे. नाहीतर मग प्रपंचात आपण रमलो आहे, विषयांमध्ये, भोगांमध्ये रमलो आहे. वेळ मिळाला की कधीतरी नाम घेतलं, आज वेळ मिळालाच नाही तर मग ध्यानाला बसलोच नाही. हे काही तत्परतेचं लक्षण नाही. आणि इथे तर समर्थ अतितत्परता ठेवायला सांगतायत. त्यामुळं असं भोगांना आणि विषयांना प्राधान्य देऊन साधनेमध्ये राहणारा शिष्य असत नाही. होईल तो कदाचित, पण समर्थांना जो शिष्य अपेक्षित आहे तो मात्र अतितत्पर असतो. यापुढेही समर्थांनी अनेक गुण सांगितले आहेत. शिष्य पाहिजे परोपकारी, शिष्य पाहिजे निर्मत्सरी, शिष्य पाहिजे अर्थांतरी प्रवेश करता, किंवा तो परमशुद्ध पाहिजे, परमसावध पाहिजे, अगाध उत्तम गुणांचा पाहिजे, प्रज्ञावंत, प्रेमळ भक्त, नीतिवंत, युक्तिवंत, बुद्धिवंत, संतासंत विचार करणारा, धारिष्ट्याचा, दृढव्रताचा किंवा सात्विक, भजक, विश्वासी, कायाक्लेसी, सत्पात्र, अनेक गुण आहेत. आपण उजळणीमध्ये यथावकाश विस्तृतपणे हे सगळं पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.